पाचव्या टप्प्यातील प्रचाराचा आज शेवटचा दिवस आहे. संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. 20 मे रोजी मतदान होणार आहे. याआधी महाराष्ट्रभर आपण पाहतोय सभांचा धडाका लागलेला पाहायला मिळतोय. आता या प्रचाराच्या तोफा थंडावणार आहेत. पाचव्या टप्प्यातील मतदान होणार आहे. प्रचार आणि आता सभांचा सायंकाळी या प्रचारांच्या तोफा थंडावणार आहेत. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भिवंडी मतदारसंघामध्ये तोफ धडाडणार आहेत. महायुतीचे उमेदवार कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सभा होणार आहे. फडणवीसांची भिवंडीमध्ये तोफ धडाडणारे, भिवंडीमध्ये सभा होणार आहे. कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलंय. या जाहीर सभेतून Devendra Fadnavis आता विरोधकांवर निशाणा साधतात का याकडे आता सर्वांचं लक्ष असेल. Devendra Fadnavis यांची सभा होणार आहे. भिवंडीमध्ये सभेचं आयोजन करण्यात आलंय. पाचव्या टप्प्यातील मतदान होत आहे आणि यासाठी प्रचार सभा होत आहेत. फडणवीसांची भिवंडीमध्ये सभा होतीये. आज संध्याकाळी प्रचाराच्या तोफा थंडावतील. आपले प्रतिनिधी मनोज दयाकर आपल्या सोबत जोडलेत. मनोज, फडणवीसांची भिवंडीमध्ये सभा होणार आहे. कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ सभेचं आयोजन करण्यात आलंय. काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघतो उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भिवंडी मतदारसंघामध्ये तोफी धडाडणार आहे आणि आपण बघतो 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस आहे. पाचव्या टप्प्याचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि त्यानंतर सायंकाळी सर्व तोफ हे धडा म्हणजे थंडावणार आहेत. आणि आपण बघतो आज उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची भिवंडी मध्ये महायुतीचे उमेदवार ही जाहीर सभा Devendra Fadnavis यांची होणार आहे आणि आपण बघतो या सभेला सायंकाळी 4:30 वाजता सुरुवात होणार आहे. आणि आपण बघतो तर या भिवंडी मतदारसंघामध्ये ती लढत आहे. त्यामध्ये सुरेश ठाकरे, निलेश सांबरे आणि कपिल पाटील अशी लढत होणार आहे. त्यामुळे Devendra Fadnavis यांच्याकडे ही जाहीर सभा भिवंडीमध्ये घेतली जात आहे. तसंच आपण बघितलं तर आताच इंडिया आघाडीची बैठक पार पडलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरे यांनी भाडोत्री म्हणून असा उल्लेख केलेला आहे. वक्ते भाडोत्री आणलेले आहेत, तसंच उमेदवार भाडोत्री आणलेले आहेत आणि त्याच उद्धव ठाकरे यांच्या उत्तराला आता Devendra Fadnavis कशाने निशाणा साधणार आहे ते पाहणं गरजेचं आहे. तसंच आपण बघितलं तर ठाण्यामध्ये Devendra Fadnavis यांचा कार्यकर्ता मेळावा हा पार पाडणार आहे आणि लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने हा महत्वाचा आहे, कारण की पक्षांचं वर्गीकरण मतं वाढवण्यासाठी ही कार्यकर्ता मेळावा घेतला जात आहे आणि सर्व
नक्कीच मनोज, आपण पाहतोय फडणवीसांच्या दोन सभा, आपण म्हटल्याप्रमाणे दोन सभा होणार आहे भिवंडीमध्ये कपिल पाटील यांच्यासाठी, तर ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांच्यासाठी सभा होणार आहे. फडणवीसांसोबत आणखीन कोणते महायुतीचे नेते उपस्थित राहणार आहेत, त्या संदर्भात काय अधिकची माहिती?
नक्कीच आपण बघितलं तर Devendra Fadnavis यांच्या दोन ह्या सभा होणार आहेत. एक कार्यकर्ता मेळावा तो ठाण्यामध्ये पार पडणार आणि दुसरं आहे ते भिवंडीमध्ये जाहीर सभा होणार आहे. ठाण्यामध्ये आपण बघितलं तर शिवसेनेचे नेते नरेश म्हस्के देखील या वेळेत असतील, तसेच भाजपचे नेते देखील या नेते Devendra Fadnavis असणार आहे. आणि तसंच आपण बघितलं तर भिवंडीमध्ये देखील Devendra Fadnavis यांच्याकडे ही जाहीर सभा होणार आहे आणि त्यामध्ये सर्व भाजपचे नेते या ठिकाणी हे उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं तर ज्या प्रकारे इंडिया आघाडीमधून आज टीका करण्यात आलेली आहे, आता यापूर्वी ही इंडिया आघाडीची बैठक पार पडलेली आहे, त्यामधून आपण बघितलं तर भाजपवरती निशाणा साधण्यात आलेला आहे आणि त्यानंतर आता ही Devendra Fadnavis यांची जाहीर सभा होणार आहे आणि त्यामधून Devendra Fadnavis कशा प्रकारे उद्धव ठाकरे यांना निशाणा साधतात तसेच महाविकास आघाडीवरती निशाणा साधतात हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे.
नक्कीच
आणि आपण बघितलं कार्यकर्ता मेळावा हा पार पडणार आहे आणि लोकसभेच्या निवडणूक अनुषंगाने हा मेळावा.
नक्कीच मनोज, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा.